नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याने कवठेमहांकाळ शहरात मराठा समाजाचा आनंदोत्सव. मराठा समाज बांधवांची शहरातून भव्य मोटरसायकल रॅली व फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद साजरा. मराठा समाजाचे आरक्षणाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आल्याने मराठा समाजाच्या कवठेमहांकाळ शहरातील सर्व समाज बांधवांनी आज आनंदोत्सव साजरा केला. कवठेमहांकाळ शहरातून मराठा समाजाच्या सर्व समाज बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी करून शहरातून मोटरसायकल रॅली काढून आनंद साजरा केला. कवठेमहांकाळ शहरात मराठा समाज बांधवांनी घोषणा देत मोठी मोटरसायकल रॅली काढली. मराठा समाजासाठी आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या काही वर्षांपासून मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू होते. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण मिळत नसल्याने मुंबई शहराकडे सर्व समाज बांधवांना घेऊन कूच केली होती. मराठा समाजाच्या तरुणांना आरक्षणाच्या माध्यमातून न्याय मिळावा या उद्देशाने मराठा समाज पेटून उठलेला होता. संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाज रस्त्यावर उतरू लागला होता. विविध माध्यमातून मराठा समाज आंदोलन करण्यात पुढे येऊ लागला होता. समाजाच्या भावना अत्यंत संतप्त होत्या. मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आझाद मैदानात सर्व समाज बांधवांना घेऊन आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा शासनाला दिलेला होता. मनोज जरांगे पाटील यांनी सर्व समाज बांधवांना घेऊन मुंबईकडे मोर्चा वळविल्यानंतर प्रचंड मोठ्या संख्येने मराठा समाज त्यांच्यासोबत रस्त्यावर उतरून मुंबईकडे जात होता. अखेर प्रशासनाला मराठा समाजाच्या मागणीला मंजुरी द्यावी लागली. मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला शासनाने मंजुरी दिली असून मराठा समाजाच्या एकजुटीला अखेर यश आले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला व मराठा समाजाला आरक्षणात न्याय मिळाल्यामुळे आज कवठेमहांकाळ शहरातील मराठा समाज बांधवांनी प्रथम मार्केट कमिटीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला सुनील भोसले सर यांनी पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर मराठा समाजाच्या सर्व बांधवांनी मार्केट कमिटीपासून भव्य मोटरसायकल रॅली काढली. Motorcycle rally Thabdewadi corner, Yuvavahini Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Masoba गेटपासून जुने बसस्थानक असा प्रवास करून संपूर्ण शहरात फटाक्यांची आतिषबाजी करून मराठा समाज बांधवांनी आनंद साजरा केला. यावेळी विश्वनाथ पाटील, महेश पाटील, अशोक पाटील, निशिकांत पाटील, नगरसेवक अजित माने, सचिन कोळगे, नगरसेवक अजय पाटील, नगरसेवक ज्ञानेश्वर बेंडे, विलास शिंदे, बाजीराव मोरे, नेताजी पाटील यांच्यासह मराठा समाजातील सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.